हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओची सुरुवात करूया छानशा अशा रानातल्या निसर्गरम्य वातावरणाने. तर बघा, मी 2-3 महिन्याच्या पाठीमागे जतला गेले होते आणि बाजरीचा सीझन वगैरे होता तेव्हा, आणि छान असं गवत वगैरे उठलेलं, चांगला पाऊस वगैरे पण होता तेव्हा, आणि बाजरीचा सीझन होता आणि त्यावेळी शूट घेतलं होतं हे. आणि त्याच ठिकाणाहून म्हणजे ज्या आता काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले भेंड्या, नंतर मिरच्याची झाडं किंवा काकडी आहे, दोडका आहे, तर ते सगळं शूट त्याच म्हणजे तिथल्या शेताजवळचं आहे. आणि तिथलं तेव्हा बाजरी होती त्यामुळे असं छान हिरवगार वाटत होतं. तर तिथूनच आज मी अशा देशी भेंड्या होत्या त्या गावाकडून आणल्या होत्या, माझ्या आईने मला दिल्या होत्या भेंड्या. तर त्या भेंड्यांचीच आज मी छान अशी आमटी करणार आहे. हे शूटिंग आत्ताचं नाही तर 2-3 महिन्याच्या पाठीमागचं शूटिंग आहे. आणि ज्या काही तिथं आता भेंड्या होत्या तर त्याच मी घेऊन आले आता इकडं. तर हे जे शूट आहे तर तिथलंच आहे, फक्त बाजरी वगैरे निघाली आणि रिकामं रान करून घेतले आणि तिथं आम्ही मस्तपैकी असं लसूण वगैरे लावला आहे. हे गावाकडचे व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन पहा. खूप मज्जा मस्ती केलेली आहे सुट्टीमध्ये आता दिवाळीच्या. ती विहीर आहे बघा, ती तशीच आहे भरलेली, अगोदर पण भरलेलीच होती, आता पण भरलेलीच आहे. तर ती भेंडी त्याच जागेवरची आहे आणि ती आता मी घेऊन आले. तर आज सकाळी सकाळी चाललं बघा भेंडी, देशी भेंडी म्हणजे एक देशी भेंडी आहे आणि याच्या बियाची आमटी करायचं चाललंय. आणि देशी भेंडीच्या बियाची आमटी खूपच छान लागते, मस्त लागते एकदम. तर जतवरनं आणलेल्या बघा भेंड्या ह्या परवा, करायचं काही झालंच नाही, येऊन आता 4-5 दिवस झाले, पण भेंड्या काही चांगल्या राहिल्यात अजून व्यवस्थित. तर आज करूया भेंडीची आमटी.
होय होय, करूया.
<laughs> आमटी भारी लागत्या कणसांची अशी, किती छान कणसं निघतात बघा.
छान लागते भेंडीची भाजी, भेंडीची आमटी भारी लागते. हो,
आपल्या जी साधी भेंडी असते ना तर त्याचं काय येत नाही करायला, पण देशी भेंडीची भारी लागते आमटी.
चांगलं लागतं. आज भेंडीला 8 दिवस झाले खरं.
<laughs> आज 8 दिवस झालं का?
<laughs> आज शनिवारी, शनिवारी आलं.
रविवारी, शनिवारी बघ 8 दिवस झालं तरी पण शेतातली म्हणून भेंडी चांगली राहिल्या, नाहीतर काय लगेच खराब होते. आपण जी विकतची आणलेली असते ना बाजारातून तर ती लगेच खराब होत्या. ही शेतातली होती त्याच्यामुळं व्यवस्थित राहिलं बघा. किती छान कणसं सोलून निघतात.
हम्म, छान लागतात.
अर्चनाला आणि आमच्या मम्मीना तर लई भेंडीची आमटी आवडत्या. मला सुक्की भेंडी आवडते ती पण मिरचीची, पण ह्यांना आमटी लागते त्यामुळे जराशी कवळी कवळी होती, जराशी निबार निबार झालेली, तर त्याच्यापासून चाललंय आता आमटी करायचं काम.
हम्म, आमटीची. हम्म.
2-3 दिवस झालं करायचं म्हणतोय.
<laughs> 2-3 दिवस झालं करतोय. तर तुम्ही अशी कधी देशी भेंडीची आमटी कधी खाल्ली का, टेस्ट केली आहे का? बाहेर लागते, एकदा नक्कीच ट्राय करा. बाजारात पण मिळतात बघा, कणसंसुद्धा मिळायला लागलेत आता डायरेक्ट तयार, म्हणजे सोलायचं पण ताप नको.
डायरेक्ट अशी कणसं मिळतात.
जरा जास्तच निभार आहेत ना तर ह्याच्या बिया काढायच्या आपण, ह्याच्या बिया काढून घ्यायच्या. जास्त निभार आहे त्याच्या बिया काढायच्या. किती छान आहेत बघ, दोघे एकसारखे. ह्याचे जरा असे दोन दोन तुकडे करून घ्यायचे याच्यामध्ये. कणसाची छान लागते. तर थोडीफार कोवळी भेंडी असेल ना तर असे कणीस असतात, तर ते कणीस पण खूप छान लागतं, टेस्ट एकदम भारी लागते. तर अशा प्रकारची भेंडी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, एकदम सोपी रेसिपी आहे ही. तर इथं कढई गरम झाली बघा, कढईमध्ये तेल टाकून घेते आणि तेलामध्ये ना ही भेंडी आपल्याला चांगली भाजून घ्यायची आता. तर ही चांगली अशी भेंडी आता आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि चांगली भाजल्यानंतर आहे ना तर ह्याचा चिकटपणा निघून जातो पूर्ण, म्हणून आपल्याला हे भेंडीच्या बिया चांगला भाजून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा बिया आपल्या चांगल्या भाजल्यात आता. तर आता हे आम्ही काढून घेते एका ताटामध्ये. घालून घ्यायचे जरा, थोडंसं मोहरी टाकून घ्यायचे, जिरं टाकून घ्यायचे, कढीपत्ता घालायचे. जो देशी लसूण आहे तर तो मी घेतलेला आहे, तर देशी लसूण पण आपल्याला याच्यात कोणताही लसूण असेल तर तुमच्याकडे तर तो लसूण घालून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर टॅमॅटो चिरून घेतला तर टॅमॅटो घालून घ्यायचा याच्यामध्ये. तर इथे आपल्याला सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे टॅमॅटो वगैरे. परत थोडीशी हळद घालून घ्यायची याच्यामध्ये. का टॅमॅटो वगैरे भाजून झाल्यानंतर आपल्याला इथं हळद घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जो खरडा तयार केला आहे तर तो खरडा घालून घ्यायचा याच्यामध्ये. हा थोडासा तिखटच आहे त्यामुळे मी काही जास्त घालणार नाही, थोडाच घालून घेणार आहे.
त्याच्यानंतर चिंच थोडीशी भिजू घातलेली मी, चिंचेने पण खूप छान टेस्ट लागते म्हणून इथं चिंचेचं पाणी घालून घ्यायचं जरासं. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेते त्याच्यामध्ये. कोथिंबीर जराशी घालून घेते, तेलात भाजलेली कोथिंबीर खूप छान लागते ना, म्हणून थोडीशी भाजून घेते कोथिंबीर. पाणी आहे ना तर गरम पाणी घालून घेते याच्यामध्ये मी. तर इथं बघा भेंडीमध्ये मी चांगलं उकळलेलं पाणी घालून घेते. गरम पाणी घालून घ्यायचं, थंड पाणी घालण्यापेक्षा गरम पाणी घातलं की जरा टेस्ट छान येते आणि पटकन अशी भाजी पण आपली उकळली जाते लगेच. तर मी गरम पाणी घालते. तर आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा देशी भेंडीच्या बियांची भाजी कोण खाल्ली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. एकदम छान लागते ही भेंडीची म्हणजे आमटी. आणि ज्या कोवळ्या कोवळ्या भेंड्या असतात ना तर त्याची सुकी भाजी खूप छान लागते मिरची घालून वगैरे. आणि जे थोडेसे निबार असतात तर याची आमटी करून खायची अशी खूप छान लागते. आपण जो बाजारातून भाजीपाला आणतो ना त्या भाजीपाल्यापेक्षा सुद्धा जी रानातली आपण फ्रेश फ्रेश जी भाजी आणतो ना तर त्याची चव काही अशी वेगळीच असते बघा. एकदम छान अशी भेंडी झालेली इथं. आणि ह्याला आता आपण 5 मिनटं चांगली उकळी मारल्यानंतर ना एक 5 मिनटं झाकण ठेवून बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचे. आणि इथं किती दाटसर अशी आमटी तयार झाली बघा आपली इथं. कणीस पण अजिबात म्हणजे व्यवस्थित आहे तसं राहिलं आहे, तर खूप छान लागतं हे कणीस, मला तर फार आवडतं. तर असं छानपैकी अशी भेंडीची आमटी आज झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद मानते. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सुजाताज डायरीला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. चला तर मग अशा छानशा आणि सोप्या आणि सुटसुटीत रेसिपीसोबत पुन्हा एकदा आपण भेटू. तोपर्यंत bye bye, thank you for watching.